घर चुकल्यावरती कुठे मिळावी जागा, देहात फुलांच्या इथे करपल्या बागा. तू समजून घेनास मनाची वेडी, तट तुटल्यावरती का मुकानावाडी. शिवलेल्या सपनांचा, शिवलेल्या सपनांचा मणी उसवतो धागा, देहात फुलांच्या इथे करपल्या बागा. का श्रावण होऊन कोसळण्याची घाई, का श्रावण होऊन कोसळण्याची घाई, अंगास बिलगते ऊन तशी नवलाई. किती सांभाळावा, किती सांभाळावा, किती सांभाळावा हा भाव हरवण्याजोगा, देहात फुलांच्या इथे करपल्या बागा, देहात फुलांच्या इथे करपल्या बागा. धन्यवाद.